नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मस्त मऊ लुसलुशीत अशा नाचणीच्या भाकऱ्या बनवलेल्या आहेत आणि नाचणी खाण्याचे अनेक फायदे आपल्या शरीराला आहेत. तर हे नाचणीचे वेगवेगळे पदार्थ बनले जातात, तर त्या त्यातलेच आज मी नाचणीच्या मऊ अशा भाकऱ्या बनवलेल्या आहेत. तर आपण नाचणीच्या भाकऱ्या बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे एक टोप गरम करायला ठेवला आहे गॅसवर. त्यात आता अर्धा ग्लास एवढं पाणी ओतून घेतलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यावर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक ग्लासभर एवढं पीठ वापरलेलं आहे. तर एक ग्लास पिठासाठी अर्धा ग्लास एवढं पाणी वापरलेलं आहे. आता हे पीठ व्यवस्थित पाण्यामध्ये असं ढवळून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलं आहे. याची आपण खिशी घेणार आहोत. तर पाण्यामध्ये पीठ असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाच ते सहा मिनटं या पिठाला चांगली वाफ काढून घ्यायची आहे. तर आता यावर आता मी झाकण ठेवून पाच सहा मिनटं वाफ काढून घेणार आहे. एक पाच मिनटानंतर पीठ चांगलं वाफलं वाफवलं गेलेलं आहे. आता हे पीठ एका परातीमध्ये मी काढून घेणार आहे आणि पीठ हे थोडं कोमट असं झालं की हे हाताने चांगलं मळून घ्यायचं आहे. गरज असल्यास कोमट पाणी पीठ मळण्यासाठी वापरून घ्यायचं आहे. तर जे चमच्याला वगैरे लागलेलं पीठ आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे आणि हाताला झेपवेल इतकं पीठ कोमट झालं की ते मळून घ्यायचं आहे. जास्त पीठ थंड करून नाही घ्यायचं आहे, कोमट असताना चांगलं मळून घ्यायचं आहे. तर गरज असली तर कोमट पाणी पीठ मळण्यासाठी वापरू शकता. तर अर्धा ग्लास पाणी आणि वर दोन ते तीन चमचे इतकं पाणी मी पीठ मळण्यासाठी वापरलेलं आहे. एवढ्या पाण्यात व्यवस्थित असं पीठ मळून झालं आहे. एक चमचाभर तेल टाकून घेतलं आहे आणि या तेलामध्ये पण हे पीठ आता एकदम व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. भाकरीचं पीठ जितकं जास्त व्यवस्थित असं मळून घेणार तेवढ्या भा भाकऱ्या अशा मऊ आणि लुसलुशीत छान येतील. तर आता हे पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. याचे याप्रमाणे गोळे बनवून घेतलेले आहे. अगदी छोट्या छोट्या फुलक्यासारख्या भाकरी मी बनवणार आहे. तर ह्या लाटून घ्यायच्या आहेत. त्यासाठी इथे नाचणीचं कोरडं पीठ वापरलेलं आहे गोळ्यांना लावण्यासाठी. तुम्ही तांदळाचं पीठ देखील वापरू शकता भाकरी बनवण्यासाठी. जे लाटताना सुक्कं पीठ वापरतोय ना आपण, तिथे तुम्ही तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. तर याप्रमाणे मी अशा छोट्या छोट्या आकाराच्या भाकरी पोळपाटावर अशा लाटून घेतलेल्या आहे. तर सुक्कं पीठ लावून असं दोन्ही साईडने भाकरी अशी व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. तर एक ग्लास पिठामध्ये माझ्या सात छोट्या छोट्या भाकरी झालेल्या आहेत. तर एकीकडे मी तवा गरम करायला ठेवलेला, तर त्यावर आता ही लाटलेली भाकरी टाकून घेतली.
आणि या भाकरीला आता दोन्ही बाजूने मस्त भाजून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं तेलाचा तेल लावून ह्या भाकरीला मी दोन्ही बाजूने व्यवस्थित असं शेकून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता भाकरी किती छान अशी मस्त फुगलेली आहे. याच पद्धतीने मी बाकीच्या भाकऱ्या देखील आता लाटून घेणार आहे. तर इथे बघा सगळ्या भाकऱ्या माझ्या करून झालेल्या आहे. अगदी छोट्या छोट्या आकाराच्या मी भाकऱ्या बनवून घेतल्या आणि किती मऊ अशी भाकरी ही तयार झालेली आहे. अगदी दिवसभर देखील ठेवली तरी भाकरी अशी मऊ राहणार. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.